नमस्कार, मी सध्या आहे साताऱ्यातील शाहूनगर परिसरातील त्रिशंकू भागात. तुम्ही म तुम्हाला वाटलं असेल मी कुठल्या साईटवर आहे बांधकामाच्या. बांधकामाची साईट आहे, परंतु ही सातारा नगरपालिकेनं त्रिशंकू भागातील लोकांसाठी सोयीसुविधा मिळाव्यात म्हणून या ठिकाणी गटराचं काम सुरू आहे. हे जर काम बघितलं तर अतिशय निकृष्ट दर्जाचं दिसून येतं आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघू शकत असाल, मी कॅमेरामॅनला सांगतो की खरं तर ही नाल्याचं काम जे सुरू आहे ते सहा इंची काम आहे आणि ह्या सहा इंची कामात हा जो बार आहे तो मध्यभागी पाहिजे होता, परंतु ठेकेदारानं चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी या ठिकाणी काम केलेलं निदर्शनास येते. तुम्ही बघू शकत असाल, असं जर ओढलं तरी हे काम दिसतंय तुम्हाला, त्याचा ढपला निघून जातोय. यामुळे हे हा जो भाग आहे तो खरं तर अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याचा भाग आहे आणि या ठिकाणी ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी येतं ह्या नाल्यांना आणि त्यामुळं ह्या पाण्याच्या प्रेशरमध्ये हा नाला टिकणार का हा मोठा प्रश्न आहे. खरं तर हा जरी भाग चुकीचा असला तरी या ठिकाणी नगरपालिकेचे साईट इंजिनियर आहेत, ते नेमकं या ठिकाणी आल्यानंतर काय काम करतात, ते काय बघतात आणि काय करतात हा प्रश्न आहे. बापट साहेबांना माझी नम्र विनंती आहे, त्यांनी एकदा या कामाची पाहणी करावी आणि संबंधित ठेकेदारावर हे काम पुन्हा करण्याची गरज आहे. कारण की या ठिकाणी जर हे काम बघितलं तर अतिशय चुकीच्या पद्धतीनं झालं आहे. दुसरा मुद्दा, ह्या बारमध्ये शासनाच्या नियमा नियमानुसार साधारण सहा इंचाचा गॅप पाहिजे. तुम्ही बघू शकत असाल जवळपास दहा इंचावर हा बार लागलाय. एकीकडं याची जी डेप्थ आहे सहा इंच, त्या सहा इंचामध्ये हा बार खरं तर तीन इंचावर मध्ये पाहिजे होता, परंतु हा साईडला घातल्यामुळं हे काम अतिशय चुकीच्या पद्धतीनं झाल्याचं दिसतंय. दुसरीकडं ठेकेदारानं आपले पैसे वाचवण्यासाठी आणि या कुठंतरी असं दिसतंय जवळपास सहा इंचाचा बार कुठं आठ इंचावर, कुठे दहा इंचावर, कुठं बारा इंचावर लागलेला आहे. त्यामुळं ह्या सर्व कामामध्ये या ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम नेमकं कोण करतंय हे पाहणं गरजेचं आहे. यामुळं शासनाच्या होणाऱ्या नुकसानीस कोण जबाबदार असा प्रश्न शाहूनगरवासीय करतायत. महेश पवार, शाहूनगर, सातारा. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल हा जो बार लावण्यात आलाय हा दहा इंचावर आहे. हा बार जवळपास एक फूट एक इंच म्हणजे तेरा इंचावर लावण्यात आलाय. त्याच्या शेजारचा बघितला तर तो नऊ इंचावर आहे. हा बघितला तर हा दहा इंचावर आहे. हा बघितला तर एक फुटावर आहे. हा तुम्ही बघताय अकरा इंच. असं चुकीच्या पद्धतीनं ठेकेदारानं काम केलंय. मात्र या ठिकाणी पालिकेचा जो साईट इंजिनियर आहे झोपा काढतोय की काय अशी अवस्था आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकत असाल एक एक फुटावर हे बार लावण्यात आले. त्यामुळं स्थानिकांनी कररूपी भरलेल्या पैशाचा चुराडा सातारा पालिका कशा पद्धतीने करते याचं हे जिवंत उदाहरण आहे. त्यामुळं या ठिकाणचे स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, बापट साहेब असतील, सातारा जिल्हाधिकारी असतील, यांनी तातडीनं या प्रकरणाची चौकशी करावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. महेश पवार, शाहूनगर, सातारा.